नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रभाग क्रमांक 14 येथे निखिल दळवी यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. याबद्दल आपण निखिल दळवी यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल सर, आपण भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
जय महाराष्ट्र. मी निखिल दळवी, उपशहर प्रमुख, युवासेना, पिंपरी चिंचवड शहर. आमचं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज आकुर्डीमध्ये प्रभाग क्रमांक 14मध्ये आम्ही नागरिकांसाठी भव्य रक्तदान शिबिर असेल, मोतीबिंदू शिबिर असेल, बॉडी फॅट शिबिर असेल किंवा रक्त तपासणी असेल, असं सर्व शिबिरांचं मोफत आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे कार्यक्रमाला. मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी किंवा डोळ्यांच्या तपासणीसाठी आत्तापर्यंत 150 लोकांच्या आसपास त्यांनी लाभ घेतलेला आहे. आत्तापर्यंत 250च्या आसपास रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. अजून पण गर्दी कमी होत नाही आहे. आणि बॉडी फॅटच्या तपासणीसाठी पण जवळजवळ 80च्या वरती लोकांनी भेट दिलेली आहे. रक्ताच्या तपासण्या बऱ्याचशा प्रमाणात झालेल्या आहे. अजूनही कार्यक्रम चालू आहे. तरी प्रभाग क्रमांक 14 दत्तवाडीमधून आणि पिंपरी चिंचवड शहरामधून बऱ्याच ठिकाणाहून लोक या ठिकाणी आमच्या कार्यक्रमांना येऊन त्याचा हे घेतलेला आहे. तरी आमच्या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि इथून पुढे असे कार्यक्रम आम्ही राबवत राहू. आणि इथून पुढे आम्ही इथून मागेही शिवजयंतीच्या माध्यमातून आरोग्य शिबिर राबवत आलेलो आहे.
अच्छा, आपल्याला ही संकल्पना कशी सुचली?
नाही, बाळासाहेब ठाकरेंचा आणि पिंपरी चिंचवडचं एक वेगळं नातं आहे. आमच्या पक्षाचा इथं आकुर्डी परिसरात म्हणा किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात बाळासाहेब ठाकरेंना मानणारा वर्ग आहे. आणि सांगायचं म्हणलं तर माझे चुलते सूर्यकांत दळवी हे आकुर्डी परिसरामधून नगरसेवक होते आणि तेही शिवसेनेतून नगरसेवक होते. मीही बरेच वर्ष झाले शिवसेनेमध्ये आहे, शिवसेनेचं काम करत आहे. त्यामुळे कुठंतरी लोकांची मागणी होती की साहेबांचं नाव शहरामध्ये जिवंत राहावं. त्या हिशोबानून हे माझ्या लोकांनी माझ्या ह्याच्यात आणून दिलं, त्यानुसार आपण हे चालू केलेलं आहे. आणि शिवसेनेचं नाव शहरामध्ये जिवंत राहावं म्हणून साहेबांचे उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्त मी असे उपक्रम घेत आलो आणि इथून पुढेही घेत राहील.
अनेक ज्येष्ठांचा आपल्याला आशीर्वाद मिळत आहे, त्याबद्दल?
नाही, ज्येष्ठांचा आशीर्वाद पहिल्यापासूनच आहे, कारण की मी या परिसरात गेले 8 वर्ष झाले काम करतोय. प्रभाग क्रमांक 14 मधून मी जवळजवळ ज्येष्ठ नागरिकांची काही कामे असतील, विविध पोलीस स्टेशनची कामे, हॉस्पिटलची कामे, मी इथं नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतच असतो. आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत मी शिवसेना पक्षाकडून इथून उमेदवारी मागतोय. त्यासाठी मला उमेदवारी मिळाली तरी मी निवडणूक लढणार आहे आणि उमेदवारी नाही जरी मिळाली तरी मी अपक्ष उमेदवारी लढणार आहे. आणि निवडणूक लढवण्याचं मूळ कारण हेच आहे की नागरिकांचे समस्या सोडवण्यासाठी मी निवडणूक लढणार आहे, जेणेकरून प्रभाग क्रमांक 14मध्ये बऱ्याचशा समस्या आहेत, बरेचसे डेव्हलपमेंट व्हायचे बाकी आहेत, बऱ्याचशा या ठिकाणी कामं होत नाही आहेत लोकांची आणि या संदर्भात यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि प्रयत्नशील राहणार.
आपल्या कार्य अहवालाचं प्रकाशन देखील आज झालंय, त्याबद्दल?
नाही, कार्य अहवालाचं प्रकाशन मी काल आमचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ आयर आज कार्यक्रमाला येणार होते, पण त्यांच्या ग्रामीण भागात निवडणूक आहे, त्यामुळे त्यांचे दौरे तिकडे असल्यामुळे ते कार्यक्रमाला आज येऊ शकले नाही. पण काल आमच्या पक्षाचा इच्छुकांचा मेळावा होता, त्यामध्ये त्यांची भेट घेतली आणि तिथं पण प्रकाशन केलं. आणि आमच्या पक्षाचे संघटक आहेत महाराष्ट्राचे नगरसेवक वसंत मोरे आणि माजी आमदार गौतम चाबुकस्वार साहेब जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते पण या ठिकाणी माझ्या प्रकाशनाचं प्रकाशन केलेलं आहे आणि त्यांच्याकडून माझ्या कार्याची कौतुकाची थाप अशी मला मिळालेली आहे आणि इथून पुढे कार्य चालू ठेवावं, तुम्हाला संधी पक्षाकडून दिली जाईल असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
धन्यवाद सर.